योगेश्वरा नमो नमः। योगेश्वरा। और तेरे से कुछ नहीं मंगना, और तेरे से कुछ नहीं मंगना, मैं बंदे का सवाल इतना, मैं सेवक का सवाल इतना, गुनेगार मैं तेरे चरण का, सेवादार मैं तेरे चरण का, तेरे सिवा मुझे डर नहीं किसी का, तेरे सिवा मुझे डर नहीं किसी।
और तेरे से कुछ नहीं मंगना, और तेरे से कुछ नहीं मंगना, मैं बंदे का सवाल इतना, मैं सेवक का सवाल इतना, गुनेगार मैं तेरे चरण का, सेवादार मैं तेरे चरण का, तेरे सिवा मुझे डर नहीं किसी का, तेरे सिवा मुझे डर नहीं किसी।
त्या लीळाचरित्र ग्रंथाचं आणि दृष्टांत स्थळ या पोथीचं प्रथमतः या कार्यक्रमाचे यजमान परमेश्वर सद्भक्त श्री प्रशांतजी ढोरे आणि त्यांच्या सुविद्य धर्मपत्नी डॉक्टर दीपालीताई ढोरे आणि ढोरे परिवाराच्या वतीने ग्रंथपूजन या ठिकाणी संपन्न होईल. चंदन गंध
आनंद कंदा श्रीपते श्री योगेश्वरा नमो नमः. श्री योगेश्वरा नमो नमः. कृष्ण महाराज की जय.
पत्र करा
नारियल परिशिर प्रतिज्ञा ही सुपारीची भावविना तुझ अर्पितो, भावविना. चक्रधर स्वामींनी समग्र मानव कल्याणासाठी म्हणून अवतार कार्यातून जो एक संदेश दिलेला आहे आणि आपल्या स्वतंत्र एक तत्वज्ञानाची जी उभारणी केलेली आहे, या तत्वज्ञानाचा या महिन्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पोथ्या संपन्न होतात. छत्रपती संभाजीनगरमध्ये कैवल्यवासी श्री मोठे बाबाजी यांनी एक नवा आदर्श त्या काळी घालून दिला होता. 26 वर्षांच्या प्रवासामध्ये छत्रपती संभाजीनगरमधील अगदी वेगवेगळ्या भागांमध्ये हे निरूपण संपन्न झालेलं आहे. यावर्षी या आपल्या परिसरामध्ये आणि सन्माननीय श्री ढोरे साहेबांच्या निवासस्थानी हा कार्यक्रम संपन्न होतो आहे. ही आनंदाची आणि उत्साहाची अशी असणारी गोष्ट आहे. श्री पट्टाधिष्ठित महाराचार्य कवीश्वर कुलभूषण आचार्य प्रवर महंत श्री नागराज बाबाजी, बाबाजींना विनंती आहे, आपण या कार्यक्रमाचा अध्यक्षस्थान स्वीकारावा. जोरदार टाळ्यांनी आपण या उद्घोषणेला प्रतिसाद देऊया आणि श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.
यानंतर आदरणीय श्रद्धेय परंतु सतत श्रीकृष्ण मंदिर महानुभाव आश्रम पैठण रोड असेल किंवा या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रभर असेल, आपल्या अमोघ वाणीतून स्वामींचे विचार जे देतात साहित्यकार श्री संतोष मुनिजी शास्त्री यांचं स्वागत संपन्न होत आहे. दीपप्रज्वलन संपन्न होत आहे. अनाथा दिवे दे दिवे लागणीला, दुवा घेता यांची तुझ्या सोबतीला, तिमिरांध छेदून तेजोमयाने प्रकाशातले गीत गातो नव्याने. संत येथी घडा तोची दिवाळी दसरा ढेरे परिवाराचा हे खरं तर सद्भाग्य आहे. आज महानुभाव पंथातील ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी त्यांच्या निवासस्थानी उपस्थित झालेले आहेत. शुभाशीर्वाद त्यांना प्राप्त होत आहे. म्हणून तुम्हा आम्हा सर्व महानुभाव पंथीयांचं जे मूळ अधिष्ठान आहे, हे मूळ अधिष्ठान लीळा चरित्र या ग्रंथामध्ये समाहित झालेलं आहे. लीळा चरित्र हा ग्रंथ समग्र महानुभाव साहित्याला आदि ग्रंथ असा असणार आहे, मूळ ग्रंथ असा असणारा ग्रंथ आहे. याच्यातूनच नंतर ज्ञान निर्मिती झाली, याच्यातूनच नंतर ग्रंथ निर्मिती झाली. मी तर त्याच्याही पुढे जाऊन म्हणेल की याच्यातूनच पुढे संत निर्मिती सुद्धा झाली आणि यातूनच खऱ्या अर्थाने पंथ निर्मिती सुद्धा झालेली आहे.
आजही आपल्याला व्यासपीठावरील मंडळींचे विचार ऐकायचे, त्यांना आपल्याला सांगायचे नाही, म्हणून फक्त माझा रोल आहे तो तुमच्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी पार पाडला. धन्यवाद, धन्यवाद.
एखादी आपल्याला माहिती असलेली गोष्ट जेव्हा सांगितली जाते त्याला दृष्टांत असं म्हटलं जातं. असे हे दृष्टांत सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी वेळोवेळी वेगवेगळ्या माणसांना वेगवेगळ्या प्रसंगी वेगवेगळ्या विषयाला अनुसरून सुमारे 114 दृष्टांत निरूपण केले.
तुम्हाला खोटं सांगत नाही, एका दिवसात मी 5 पोथ्या करायचो. मला बरेच जणांना बाबा तुम्ही लयच मरमर करता. अरे मरमर करायची कशासाठी? देवासाठी करायची. देवाने जे सांगितलेले त्याच्यासाठी करायची. हे देव भगवंतांनी दिलेले त्याच्यासाठी खर्च करायचे आणि त्याच्यासाठी खर्च एक जीव जरी धर्माला लागला, एका जीवाने जरी अभ्यास केला तरी आम्ही सांगितलेलं सार्थक झालं.
जी वस्तू दिसत नाही ती वस्तू दृष्टपण वस्तूंनी समजावून त्या अदृष्टाचा अंत करणे म्हणजे दृष्टांत. असे सुंदर भाष्यकारांनी व्याख्या केले. त्याचे प्रत्येक दृष्टांतात 4 भाग केलेले आहेत: अन्वय, अप्रत्यान्वय, अंश आणि संपूर्ण.
अनेक आहे धर्माला धर्म देणारे, धर्म विचार घेऊन जाणारे अनेक वासनिक आहे. फक्त कोणीतरी काहीतरी घ्यावं लागतं या विचारातून हा कार्यक्रम हे उभं राहिलाय. पुन्हा एकदा त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. जे या कार्यासाठी उभे राहिले त्यांनी तन मन धन तन मन आणि धन तिन्ही गोष्टी खूप या ठिकाणी त्यांनी महिनाभर खूप चांगली सेवा केली आणि आज आपल्या सर्वांना या ठिकाणी पाचारण केलं. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, त्यांचं मी मनापासून कौतुक करतो. कारण साळुंके बोलत असे मंजुळ वाणी, बोलविता धनी वेगळाची. या उक्तीप्रमाणे मी फक्त तुकाराम महाराजांनी म्हटल्याप्रमाणे मी फक्त शब्दांचा भार वाहणारा भार वाहक आहे. बोलविता बोलविता धनी परमेश्वर आहे. ज्यांच्याकडून हे सर्व मिळालं ते गुरुजन आहेत. मी सर्वांचं पुन्हा एकदा आलेल्या सर्व श्रोत्यांचं मनापासून खूप कौतुक करतो.
आदरणीय श्री परमपूजनीय पट्टाधिष्ठित महाराजाचार्य प्रातस्मरणीय आचार्य प्रवर श्री मोठे बाबाजी.
विचार अतिशय सुंदर असतात. असे लोक, विचारी लोक काहीतरी आपल्याला प्राप्त व्हायला पाहिजे. हा मनुष्य जन्म कसा आहे, खूप काहीतरी प्रयत्नानंतर मिळालेला, खूप पुण्याचा, खूप अनंत जन्म त्याने काहीतरी पुण्य केलेले आहे मनुष्य जन्म मिळतो. आणि तोही मनुष्य जन्म असा बुद्धिमान किंवा चांगल्या प्रकारचा मिळणं हे क्वचित एखाद्याच्या भाग्यात असतं. त्या भाग्याप्रमाणे एखादा विचार करतो तीक्ष्ण बुद्धीचा माणूस, या समुद्र याच्यात काय मिळणार नाही, तो अजून पुढे जातो आणि तो अनर्घ रत्नाचा उद्यम करेल, अनर्घ रत्ने घेईल आणि गावाशी गावात आल्यानंतर मग तो ते रत्न राजाला दाखवायला येतो. राहू राजाला ते रत्न देतो. राजा त्याला म्हणतो, जे रत्न पारखे असतात त्यांना बोलवतो आणि त्यांना विचारतो, या रत्नाची किंमत काय आहे? आणि याची किंमत नाही, याची जो किंमत करेल त्याची जिव्हा जळेल. का हे अमौलिक रत्न याची किंमत होत नाही. तसं हे ब्रह्मविद्या शास्त्र आहे. आम्ही थोडं सांगितलं, आम्ही खूप समाधान मानतो, नाही आम्हाला पुष्कळ काय ऐकायला मिळालं. दुसरा म्हणतो आम्ही खूप काही ऐकायला मिळालं, त्याच्यावर समाधान. परंतु हे ब्रह्मविद्या शास्त्र इतकं ज्ञान आहे की जो त्याचा उपयोग करील तो परमेश्वरापर्यंत पोहोचल. शेवट साखरेचा दृष्टांत सांगितलेला आहे की साखर होईजे ते निके का साखर अनुभविजे. जेव्हा तो शास्त्र पूर्ण अभ्यासील, परमेश्वर काय आहे हे जाणून घेईल आणि त्या तत्वाप्रमाणे आचरण करेल तर तो त्या परमेश्वराच्या पदाला पोहोचल. न सुद्धा ऐकलं आपण, त्याच्या खोटी केली, आपण आपल्या विचाराप्रमाणे चांगलं म्हटलं, काही वाईट म्हटलं, असं त्याच्यात काय अर्थ नाही. आपल्या स्वतःकडं जर आपल्या ध्यान देता आलं, मी कोण आहे, मी कुठं आलो, मला काय करायचं, माझं लक्ष काय आहे, हे जर लक्षात घेतलं तर तो काहीतरी कमवू शकतो, नाहीतर काहीच त्या जीवनात अर्थ नाही. म्हणून आपण जे ऐकलंय, देणारे देतात, परत घेणाऱ्याचा ते उघडे पाहिजे कान, आणि त्याने आपल्या जीवनाचं काहीतरी भलं केलं पाहिजे. जरी ते प्रयत्नाने देत असले, तुम्ही सगळ्यांनी सांगितलं बाबा इथे येतात, इतक्या प्रयत्नाने आम्हाला सांगतात, तिथं हे तुम्ही सांगितले, खूप चांगलं केलं हे त्यांची स्तुती, परंतु त्याच्यातून तुम्ही काय साध्य करता? आज ऐकलं, बोललं, सोडून दिलं असं नाही, त्याच्यातून तुम्ही काहीतरी आपल्या गाठीशी धरून ठेवा, तर ते तुमच्या ऐकण्याचा फायदा आहे. मी एवढंच बोलते, ज्या सद्भक्तांनी हे कार्यक्रम घेतला ते बी खूप भाग्यवान आहे, कारण हे ज्ञान कोणी देऊ शकत नाही, ईश्वरी ज्ञान आहे. हे तुम्ही योग घडून आणला, सर्वांना या पोथीचा लाभ मिळवून दिला त्याबद्दल, आणि तुम्ही असेच कार्य, धर्म कार्य आपल्या जीवनात नेहमी करीत राहा अशी अपेक्षा करते आणि शुभ आशीर्वाद देते.
इथे आलेल्या सर्व महंत आणि पूजनीय सर्व बाबांना दंडवत. भगवंताची काहीतरी कृपा असेल म्हणून बाबांच्या मुखातून ह्या पोथीचा मला हे मिळाला. आणि खरोखर बाबांनी प्रचंड मेहनत घेऊन आपले विचार, जीवाला काय सांगतो देव हे दिलेले आहे. त्याच्यामधनं आपली अविद्या निघून जावी आणि बोध परमेश्वर द्यायला नेहमी तयार असतो. फार काही बोलायचं होतं परंतु वेळ अपुरी असल्यामुळे सर्वांनी इथे उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचे आभार.